हाय, नमस्कार. Amu's Corner Marathi तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघतोय वाटाण्याची चमचमीत आणि चविष्ट अशी उसळ. तर त्यासाठी मी अगोदर वाटाणा रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेला, तो वाटाणा घ्यायचा आहे आणि मी पातेल्यात शिजवून घेणार आहे. जास्त वेळ लागत नाही. जर तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचा असेल तर एकच शिट्टी काढून घ्या, नाहीतर गाळ होऊन जाईल तो, मग छान भाजी अशी छान होणार नाही. त्यासाठी वाटणासाठी लागेल आपल्याला 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या, शिजवलेलाच वाटाणा घेतलेला आहे. पातेल्यात शिजवला आहे तरी बघा मऊ झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपण कांदा आणि टोमॅटोचं वाटण वेगळं करणार आहोत आणि कोथिंबीर, लसूण आणि आल्याचं वाटण वेगळं करणार आहोत. तर हे सगळं व्यवस्थित आपण वाटून घेऊयात. आणि फोडणीसाठी ते कढीपत्ता आणि अर्धा कांदा त्यातलाच ठेवलेला आहे. एकूण 2 कांदे घेतलेले मी. तर आता इथे शिजलेले वाटाणे घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी मीठ वापरलेलं नाही आहे. आणि हे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आहे, हिरवं वाटण आहे आणि वाटलेले वाटाणे. तर कढई तापायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा होईल एवढं तेल घेऊया. तेल तीत गरम होऊ द्यायचे. गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे फक्त फुलू द्यायचेत आपल्याला, जास्त भाजून घ्यायचे नाही आहेत. करपले की मग चव जरा वेगळी लागते, त्यामुळे आपण जरा फुलायला लागले जिरे की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा जो अर्धा बाजूला ठेवलेला आपण तो बारीक चिरून घ्यायचा आणि याच्यामध्ये थोडासा मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा व्यवस्थित असा थोडासा मऊ झाला की आपण त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट होती ती घालून व्यवस्थित एक 5-1 मिनटं आपण भाजून व्यवस्थित घेणार आहोत त्याला.
या वाटणाला पाणी सुटत असल्यामुळं आपण काय करायचं आहे, त्याचा जो उग्रपणा आहे, उग्र वास आहे, जेणेकरून आपल्याला वास काही काही जणांना आवडत नाही, पण तो वास चांगला लागतच नाही तसा. म्हणून आपण काय करायचं आहे, एक 5-1 मिनिटभर त्याला चांगलं शिजवून किंवा भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, जेणेकरून कांदा किंवा टोमॅटो आपल्या कढईच्या बुडाला चिकटून बसणार नाही आहे. ही भाजी बनवायला किंवा जास्त वेळ लागत नाही आणि कमी साहित्यात बनते. आणि झटपट डब्यासाठी म्हणा किंवा अगदी चमचमीत असं काहीतरी खावंसं वाटतंय, तर अशा वेळीसुद्धा तुम्ही ही भाजी एकदा ट्राय करून नक्की बघा. कारण इतर वेगवेगळे मसाले वापरून जी चमचमीत भाजी होती तशीच अगदी ही भाजी होते. तर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आपण भाजून घेतल्यानंतर कोथिंबीर, आलं आणि लसूण जे आपण जाडसर वाटून घेतलेलं बिना पाणी घालता ते आपण व्यवस्थित भाजून घेऊया. इथे सुद्धा आलं आणि लसणाचा उग्रपणा नाहीसा होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे एक अर्धा पाव चमचा एव्हरेस्टचा मी गरम मसाला घालते. जर तुम्ही धणे जिरे पावडर घालणार असाल तरीही घालू शकतात. वरून एक चमचाभर हळद टाकलेली आहे आणि लाल तिखट. तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा तिखटाचं प्रमाण. जे घरी उपलब्ध असेल तुमच्याकडे ते वापरू शकता तुम्ही. नुसतं लाल तिखट असेल तरी चालेल, घरगुती मसाला लाल असेल तरीही चालेल. चव मात्र या भाजीला अप्रतिम येते. व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल सुटायला लागलं की आपण मिक्सर जरासा विसळून त्याचं पाणी जे आहे ते त्यामध्ये आपण ओतून देणार आहोत. सुगंध तर अगदी मस्त यायला लागलाय ग्रेव्हीचा.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, वाटाणे शिजवताना जर मीठ टाकलं असेल तुम्ही तर त्या अंदाजाने टाका आणि नसेल टाकलं तर त्या अंदाजाने टाका, म्हणजे कमी जास्त करून टाका. तुम्ही वाटाणे शिजवताना घातलं असेल किंवा नसेल या अंदाजाने मीठ तुम्ही घाला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं परत एकदा. आणि वाटाण्याचं जे आपण वाटण घेतलेलं बारीक करून वाटाणा तोही आपण यामध्येच घालून घेऊया आणि हा सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, ग्रेव्हीला आपल्या असा दाटसरपणा मस्त आलाय, पण आपण वाटाणे सुद्धा त्यात एक 10-1 मिनटं शिजवणार आहोत, त्याच्यामुळे पाणी घालायचे. कन्सिस्टन्सी आपल्याला बघायची आहे, आपल्याला घट्ट कितपत पाहिजे किंवा पातळ कितपत पाहिजे या अंदाजाने तुम्ही पाणी त्याच्यामध्ये घाला. आणि मी शिजवलेला वाटाणासुद्धा त्यामध्ये टाकून दिला आहे. तर वाटाणा घालून 10 मिनटं का शिजवायचे, तर हे मसाले सगळे शिजलेल्या वाटाण्यामध्ये व्यवस्थित आतपर्यंत जातील आणि वाटाणासुद्धा खायला छान लागेल, म्हणून आपण 10 मिनटं ह्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. भाजी अगदी अफलातून होते ही. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, अगदी भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत. तर आता इथे प्रोसेस संपलेली आहे. झाकून आपण एक मीडियम आचेवरती 5 ते 10 मिनटं चांगली उकळी काढून घेऊया आणि त्यानंतर बघाल तर आपली भाजी ऑलमोस्ट तयार झालेली असते.
अभी वटाने वाला भात रेडी हो गया है. ये देखो, वाह, कितना अच्छा है.
तुम्हाला जेवढा घट्ट पाणा हवा तसा तुम्ही बनवून घेऊ शकता, पाणी ॲडजस्ट करून. तर मी ही अशा पद्धतीने जी बनवलेली आहे भाजी, ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही अगदी पोटभर खाऊ शकता आणि एवढी टेस्टी होते की विचारू नका.
वाह, कितना अच्छा है, कितना अच्छा दिख रहा.
दिसायला सुद्धा अगदी आकर्षक दिसते, चवीला तर अप्रतिम होते ही भाजी. अगदी साध्या वाटणात, घरगुती साहित्यात आणि झटपट होणारी अशी ही वाटाण्याची उसळ आहे. आवडली असल्यास नक्की करून बघा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.